नांदगाव खंडेश्वर तालुका पाणीदार करण्याचे शेतकऱ्यांचे अनेक वर्षांचे स्वप्न आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. तालुक्यातून जाणाऱ्या वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाचा कागदोपत्री सर्वे पूर्ण झाला असून लवकरच प्रत्यक्ष सर्वेक्षणास सुरुवात होणार असल्याची माहिती जलसंपदा विभागाच्या अधीक्षक अभियंता मेघा अक्केवार यांनी दिली. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना 24 तास मुबलक पाणी उपलब्ध होणार आहे. अनेक वर्षांपासून रखडलेला हा प्रकल्प आता गती घेत आहे. 14 नवीन सिंचन प्रकल्पांची उभारणी करण्यात येणार असून 4 अस्तित्वातील सिंचन प्रकल्पांचा समावेश केला जाणार आहे. वाशिम जिल्ह्याचा समावेश करण्यासाठी नवीन सर्वेक्षण होणार आहे. हा नदीजोड प्रकल्प 258 किलोमीटर लांबीचा असणार आहे. यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील नेर आणि बेंबळा प्रकल्प, बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव आणि मोताळा तालुक्यातील 3 नवीन प्रकल्प, तसेच अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी व अकोला येथील 2 सिंचन प्रकल्पांचा समावेश करण्यात आला आहे. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांचे भंगलेले स्वप्न पूर्ण होणार असून शेतीला पाण्याचा मुबलक पुरवठा मिळणार आहे. लवकरच प्रत्यक्ष काम सुरू होण्याची शक्यता असून पुढील एका वर्षात प्रकल्पाची अंमलबजावणी सुरू होईल असे सूत्रांकडून समजते.